स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय विज्ञान, पाठ अकरावा, मानवी शरीर व इंद्रिय संस्था. प्रश्न पहिला, माझा जोडीदार शोधा. अ गट, ब गट. एक, हृदयाचे ठोके बहात्तर, आर बी सी पन्नास ते साठ लक्ष, डब्ल्यू बी सी पाच हजार ते दहा हजार प्रति घन मिलीलीटर, रक्तदान तीनशे पन्नास मिली, निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान सदोतीस अंश सेल्सिअस, ऑक्सिजनयुक्त रक्ताचा सामू सात पॉईंट चार. प्रश्न दुसरा, खालील तक्ता पूर्ण करा. इंद्रिय संस्था, इंद्रिये, कार्य. इंद्रिय संस्था. एक, श्वसन संस्था. इंद्रिय नाक, कार्य हवा आत गाळून घेणे. घसा, कार्य हवा श्वसन नलिकेपर्यंत पोहोचवणे. श्वसन नलिका हवा फुफ्फुसापर्यंत पोहोचवणे. फुफ्फुसे हवेची देवाणघेवाण होते. श्वसपटल श्वासोच्छ्वास घडवून आणतो. दोन, रक्ताभिसरण संस्था. इंद्रिय हृदय, कार्य रक्तपंप करण्याचे काम करते. रक्तवाहिन्या शरीरात रक्ताचे वहन करणे. केशवाहिन्या शरीरातील सर्व पेशींना रक्तपुरवठा करणे. प्रश्न तिसरा, नामनिर्देशित सुबक आकृत्या काढा. अ. श्वसन संस्था. नाकपोकळी, घसा, स्वरयंत्र, श्वासनलिका, वायुकोश, श्वसनलिका, फुफ्फुस, श्वासपटल. आ. हृदय आंतररचना. दिलेल्या आकृतीचे निरीक्षण करून प्रत्येक भागाची नावे नीट पहा. प्रश्न चौथा, सकारण स्पष्ट करा. अ. मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते. उत्तर, कारण त्यात तांबडे हिमोग्लोबिन असते. हे हिमोग्लोबिन लोहयुक्त प्रथिन असून ते लोहित रक्तपेशी असते, म्हणून मानवाचे रक्त तांबड्या रंगाचे असते.
आ. श्वासपटलाची वर आणि खाली होण्याची क्रिया एकापाठोपाठ एक होते. उत्तर. श्वासपटलाचा नियमित आणि सतत होत असलेल्या आकुंचन प्रसारण या क्रियेमुळे श्वासोच्छ्वास होत असतो. ज्यावेळी बरगड्या किंचित वर उचलल्या जातात आणि श्वासपटल खाली जातो, त्यावेळी फुफ्फुसावरील दाब कमी होतो. त्यामुळे बाहेरून हवा आत शिरते. याउलट ज्यावेळी बरगड्या पुन्हा पूर्ववत स्थितीला येतात, त्यावेळी श्वासपटल वर येते. त्यामुळे फुफ्फुसातील दाब वाढवून हवा नाकावाटे बाहेर पडते. अशा रीतीने श्वास आणि उच्छ्वास या दोन्ही क्रिया घडवून आणण्यासाठी श्वासपटल सतत वर आणि खाली अशा क्रिया दर्शवतो. ई. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान संबोधले जाते. उत्तर. रक्त कोणत्याही कृत्रिम रासायनिक पद्धतीने तयार करता येत नाही. जिवंत रक्तदात्याकडूनच केवळ रक्त काढून घेता येते. एखाद्या अपघातग्रस्त माणसाचा किंवा रुग्णाचा जीव या रक्तदानामुळे वाचू शकतो. म्हणून रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले जाते. ई. ओ रक्तगट असलेल्या व्यक्तीला सार्वत्रिक दाता म्हणतात. उत्तर. ओ हा रक्तगट असलेली व्यक्ती कुठलाही रक्तगट असलेल्या व्यक्तीला रक्तदान दान करू शकते, म्हणून तिला सर्वदाता असे म्हणतात. उ. आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. उत्तर. मिठात सोडियम असते. हे जादा सोडियम रक्तदाब वाढवते. उच्च रक्तदाबाचा त्रास होतो. ही स्थिती धोकादायक असू शकते. म्हणून आहारात मिठाचे प्रमाण कमी असावे. पाच. खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. अ. रक्ताभिसरण संस्थेचा श्वसन, पचन व उत्सर्जन संस्थेशी असणारा संबंध कार्याच्या स्वरूपात लिहा. उत्तर. एक. श्वसन, पचन व उत्सर्जन या तीन संस्था एकमेकांशी नेहमीच समन्वयात काम करीत असतात. दोन. पचन संस्था जटिल अन्नपदार्थाचे साध्या व विद्राव्य पोषणद्रव्यात रूपांतर करते. तीन. ही विद्राव्य पोषणद्रव्ये वाहत्या रक्त प्रवाहात शोषून प्रत्येक पेशीपर्यंत पोचविली जातात.
चार. श्वसन संस्थेच्या साहाय्याने हवेतील ऑक्सिजन रक्तात शोषला जातो. पाच. हिमोग्लोबिनच्या साहाय्याने हा शोषलेला ऑक्सिजन प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवला जातो. सहा. त्याचवेळी चयापचयाने निर्माण झालेला कार्बन डायऑक्साईड वायूच्या देवाणघेवाण प्रक्रियेतून शरीरातून उच्छ्वासाच्या स्वरूपात बाहेर टाकला जातो. अशा रीतीने तिन्ही संस्था एकमेकांच्या साहाय्याने राखून समन्वयाने कार्य करतात. आ. मानवी रक्ताची संरचना व कार्य लिहा. मानवी रक्ताची संरचना. रक्त, रक्तद्रव, रक्तकणिका, रक्तपेशी. रक्तद्रव पाणी एक्क्याण्णव टक्के, स्नायू नऊ टक्के स्नायू नऊ टक्के, असेंद्रिय घटक नायट्रोजन, कॅल्शियम, कार्बन इत्यादी. सेंद्रिय घटक प्रथिने, जीवनसत्वे, अमिनो आम्ल, युरिया इत्यादी. रक्तकणिका, रक्तपेशी, लोहित पे रक्तपेशी, श्वेत रक्तकणिका, रक्तपट्टिका. मानवी रक्ताची कार्य. एक. ऊतींना प्राणवायू पुरवणे. दोन. यकृताकडून ग्लुकोज, अमिनो आम्ले आणि मेदाम्ले या घटकांचा पुरवठा. यातील मेदाम्ले प्लाझ्मा प्रथिनाबरोबर वाहून नेली जातात. ग्लुकोज आणि अमोनिया आम्ले मात्र रक्तामध्ये विरघळलेले असतात. तीन. कार्बन डायऑक्साईड, युरिया आणि लॅक्टिक आम्ल अशी अवशिष्टे काढून टाकले. चार. श्वेतपेशीच्या साहाय्याने शरीरातील आगंतुक घटकांचा शोध आणि त्यावरून प्रतिकार यंत्रणा उभी करते, प्रतिपिंडीत निर्मिती करते. चार. संप्रेरकाचे वहन ही शरीराची ऊतींना संदेश पाठवण्याची प्रभावी यंत्रणा आहे. सहा. रक्ताचे सामू नियंत्रण. सात. शरीराच्या गाभ्यामधील तापमान नियंत्रण. आठ. द्रवीय कार्य इत्यादी. रक्ताचे महत्त्व व गरज स्पष्ट करा. उत्तर. एक. मानवी रक्ताला कुठलाही पर्याय नाही. दोन. कृत्रिमरित्या रक्ताची निर्मिती होत नाही. तीन. रक्त फार काळ साठवता येत नसल्यामुळे सतत रक्तदानाद्वारे रक्ताची गरज पूर्ण होते.
चार. थॅलेसिमिया, सिकलसेल, पंडुरोग आजाराने ग्रस्त बालकांना, कर्करोगाने ग्रस्त रुग्णांना रक्ताची नियमित आवश्यकता असते. पाच. कुणाला कधी आणि कुठे रक्ताची गरज पडेल हे सांगता येत नाही. अशाच प्रकारे एका व्यक्तीच्या रक्तदानाने एक ते तीन रुग्णांचे प्राण वाचू शकतात. आठ. कंसात दिलेल्या पर्यायांचा योग्य ठिकाणी वापर करा व रिकाम्या जागा भरा. पर्याय श्वासपटल, अस्थिमज्जा, ऐच्छिक, अनैच्छिक, आम्लधर्मी. एक. रक्तातील तांबड्या पेशीमध्ये हे लोहाचे टिंबटिंब हे संयुग असते. उत्तर हिमोग्लोबिन. आ. टिंबटिंब हे उदर पोकळी व उरोपोकळी यांच्या दरम्यान असते. उत्तर श्वासपटल. ई. हृदय स्नायू टिंबटिंब असतात. उत्तर अनैच्छिक. ई. ऑक्सिजनमुक्त रक्ताचा सामू पीएच टिंबटिंब असतो. उत्तर आम्लधर्मी. आरबीसीची निर्मिती टिंबटिंब होते. उत्तर अस्थिमज्जा. प्रश्न नववा, आमच्यातील वेगळे कोण ते ओळखा. अ ए ओ के ए बी बी. उत्तर के वेगळे आहे, इतर सर्व रक्तगट आहेत. आ. रक्तद्रव्य, रक्तपट्टिका, रक्तपराधन, रक्तकणिका. उत्तर रक्तपराधन वेगळे आहे, इतर सर्व रक्ताचे घटक आहेत. ई. श्वासनलिका, वायुकोश, श्वासपटल, केशिका. उत्तर केशिका वेगळे आहे, इतर सर्व श्वसनसंस्थेतील अवयव आहेत. ई. न्यूट्रोफिल, ग्लोब्युलिन्स, ॲल्ब्युमिन, प्रोथ्रोम्बिन. उत्तर न्यूट्रोफिल हे वेगळे आहे, इतर सर्व रक्तद्रव्यातील प्रथिने आहेत. प्रश्न दहावा, खालील उतारा वाचा व रोग विकार ओळखा. आज तिचे बाळ दीड वर्षाचे झाले, पण ते निरोगी असले नाही. ते सारखे किरकिर करते. दिवसेंदिवस अशक्त दिसत आहे. त्याला धाप लागते. त्याचा श्वास फार जलद आहे. त्याची नखे निळसर दिसू लागली आहेत.
उत्तर, बाळाचे हृदय नीट कार्य करत नाही नसावे. निळसर नखे म्हणजे ऑक्सिजनची कमतरता हे दिसून येते. बाळाला श्वसन संस्थेचे देखील विकार असण्याचा संभव आहे. प्रश्न अकरावा, तुमच्या शेजारचा काकांचे रक्तदाबाच्या विकाराचे निदान डॉक्टरांनी केले आहे. त्यांचा रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी त्यांनी काय करावे बरे? उत्तर, एक, डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे औषधे आणि आहार घेतला पाहिजे. दोन, काकांनी आहारातील मिठाचे प्रमाण कमी केले पाहिजे. तीन, तसेच लोणचे, पापड, डब्बाबंद अन्नाचा वापर करणे योग्य नाही. अशा अन्नात मीठ आणि इतर परिरक्षक पदार्थाचे घातलेले असतात. चार, तसेच काकांनी योग किंवा ध्यानधारणा असे उपाय करण्याबरोबरच ताणतणाव कमी करावेत.